अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमचे सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग आज आपला विषय आहे घरच्या घरी धनलक्ष्मी कुंजन कसे तयार करायचं आहे आणि हे एक पैसे खर्च न करता कमी पैशामध्ये आपल्याला हे कुंजन तयार करायचं आहे. हे संपूर्ण विधी आणि कोणकोणते साहित्य लागणार आहे ते ह्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर एकदा सबस्क्राईब करा आणि लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री महालक्ष्मी माता लिहायला विसरू नका. चला तर मग धनलक्ष्मी, धनलक्ष्मी हे कुणाला नको आहे. धनलक्ष्मीसाठीच आपण रात्रंदिवस मेहनत करत असतो की आपल्याला धन हवं आहे. धन आले तर आपल्याला आपल्या जरुरते पूर्ण करता येतं. धन हे कुणालाच नको आहे असं काहीच नाही. धन आपल्याला सगळ्यांना एक गरजेची वस्तू आहे. त्याच्यासाठी आपण रात्रंदिवस त्या धनाच्या मागे आपण फिरत असतो. कष्ट तर आपण करतच असतो. कधी कधी कष्टाला आपल्याला योग्य ते फळ भेटत नाही, कष्टाला योग्य ते मोबदला भेटत नाही. अशा वेळेस काही असे माता लक्ष्मीचे उपाय केल्याने आपल्याला आपल्या मेहनतीला, आपल्या कष्टाला यश प्राप्त होते आणि माता लक्ष्मी प्रसन्न राहते. आपण थोडे कमी मेहनत करून आपण जास्त धन कमवू शकतो. म्हणजे हे आपल्या विवेकावर असतं, माता लक्ष्मीची कृपा आशीर्वादावर असतं. म्हणून आज काही मी उपाय सांगणार आहेत. बघा, तुम्ही नुसतं उपायच कराल आणि जर तुम्ही काही मेहनत करत नसाल तर मग ते त्याचासुद्धा काही फायदा होत नसतो. म्हणून जसं उपाय करता तसंच आपल्याला मेहनत पण करायची आहे आणि आपल्याला सकारात्मक राहायचं आहे. आपल्याला मेहनत करून पैसा कमवायचा आहे. असं नाही की आपण उपाय करतो आणि आपण गलत मार्गाने जर धन कमवलं तर ते धनसुद्धा जास्त दिवस आपल्याकडे टिकत नाही. म्हणून जो मेहनत करून प्रामाणिकपणे जो व्यक्ती कमवतो त्याची प्रगती होतच जात असते. त्याचबरोबर आपल्या घरातल्या ज्या काही लक्ष्मी असतात ना, पत्नी स्वरूपी लक्ष्मी असतात, त्यांचं मान सन्मान झाला पाहिजे, त्यांची आदर झाली पाहिजे. आपली आई असते, आईचा आदर झाला पाहिजे, आई वडिलांचा आदर झाला पाहिजे. तशा घरामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न असतात. म्हणून आपल्या घरातल्या ज्या काही महिला असतात, आई स्वरूपी महिला, पत्नी स्वरूपी महिला, बहीण स्वरूपी महिला, ह्यांना कधीही दुखवायचं नसतं, यांचा अपमान कधी करायचं नसतं, त्यांना मान सन्मान करायचा असतं. मान सन्मान म्हणजे काय, त्यांना रोज गळ्याला पडायचं नाही. पण असं आपलं संवाद होतो त्यावेळेस काय होतं, आपल्या काही कामाच्या रागामध्ये आपण असे शब्द बोलून जातो, असं त्यांच्यासोबत वागून जातो की त्यांचं मन खूप दुखलं जातं आणि त्याच्यामुळे त्यांचं मन खूप दुखतं. आणि ज्याचं मन दुखतं, ज्याची पत्नी दुःखी असते, तिची पत्नी आई वगैरे घरात नाराज असतात, तर ते मुलांची किंवा पतीची प्रगती थांबायला सुरुवात होते. म्हणजे हळूहळू त्यांचा प्रभाव आपल्याला जाणवतो. असं नाही की आज आपण मन कुणाचे दुखवलं आणि लगेच त्याचा प्रभाव आपल्याला जाणवतं, असं नसतं. ते हळूहळू हळू आपल्याला जाणवतं, मग ते कळत नाही. मग सगळ्या ह्या गोष्टी दुःख आपलं अपयश यायला लागलं की मग आपण आपल्या आईकडे, पत्नीकडे आपण येत असतो. मग तेव्हा खूप वेळ गेलेली असते. म्हणून घरच्या लक्ष्मी स्वरूपीला कधीही त्यांचा आदर अनादर करायचं नाही, आदरच करायचं. आईला, वडिलांना, पत्नीचं, आईवडिलांचं, म्हणजे त्याला प्रेमानं दोन गोष्टी बोला, त्यांना काय म्हणतात ते समजून घ्यायचं, एवढंच करायचं. काय आपल्याला धनसुद्धा याच्यात खर्च करायची काही गरज नसते. कारण का तुम्ही जरी त्यांना मानसन्मान केला काय नाही केला काय, त्यांची जिम्मेदारी पुरुषावरच असते. तर आता जाणून घेऊया धनलक्ष्मी कुंजन घरच्या घरी आपल्या कसं तयार करायचं आहे. आपल्या घरामध्ये कुंजन तयार करण्यासाठी आपल्याला एक पितळाचं ग्लास लागणार आहे. जर तुमच्याकडे असेल तर ठीक आहे, नसेल तर तुम्ही दुकानावर आणू शकता. किंवा तुमच्याकडे जर आता तुम्ही एवढं खर्च करायची इच्छा नसेल तर घरामध्ये एखादी नवीन गिलास वगैरे असेल स्टीलचा तरी चालेल, किंवा पितळाची तुमच्याकडे वाटी असेल तरी चालेल. ते पण नसेल तर आपण संक्रांतीला जे काही मातीचे बुटके घेतो ते घेतलं तरी पण चालेल. आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळी त्या मातीचं मटका असेल तर त्याला हळद टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे संध्याकाळी, आणि हे ते पुसून कोरडं करायचं आहे. ही सेवा आपल्याला शुक्रवारी, अष्टमी आणि पौर्णिमेलाच करायचं आहे. रोज रोज ही सेवा आपल्याला करायची नाही. आपल्याला जर तुम्ही पौर्णिमेला करत असाल तर दर पौर्णिमा करू शकता. जर मग तुम्ही शुक्रवार, अष्टमी आणि पौर्णिमा हे तिन्ही दिवस तुम्ही महिन्यातून हे तिन्ही दिवस तुम्ही करू शकता, किंवा प्रत्येक शुक्रवारी तुम्ही करू शकता. जसं तुमच्या इच्छेनुसार तुमच्या यथाशक्ती कसं करू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, ते पितळाचं गिलास घ्या किंवा तुम्ही मातीचं भांडं घ्या, बुटकं घ्या. त्याच्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू घालायचं आहे थोडंसं, आणि थोडं अख्खे तांदूळ घालायचं आहे. थोडेसे अख्खे तांदूळ, थोडंसं आपल्याला एक चमचभर हळदी अख्खे तांदूळ टाकायचे आहेत. त्याच्यामध्ये साहित्य आपल्याला काय काय लागणार आहेत. साहित्य लागणार आहे 5 किंवा 7 कवडी, 5 किंवा 7 गोमती चक्र, 5 किंवा 7 कमळगट्ट्याचे मणी, आणि आपल्याला 21 नाणे, त्याचबरोबर एक मणी, त्याचबरोबर एक 2 विलायची, 2 लवंगा, एवढ्या वस्तू आपल्याला लागणार आहेत. आणि एक चांदीचा शिक्का. जर चांदीचा शिक्का नसेल तर तुम्ही 1 रुपयाचं किंवा 10 रुपयाचा शिक्का तुम्ही घेऊ शकता. ह्या सगळ्या वस्तू आपल्याला त्या गिलासामध्ये टाकायचं आहे आणि त्या गिलासामध्ये टाकून झाल्यानंतर नंतर त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आणि ही कृती करत असताना जर तुम्हाला श्रीसूक्त येत असेल तर ते म्हणत राहा. जर तुम्हाला श्रीसूक्त येत नसेल तर लक्ष्मी मातेचं मंत्र ओम श्रीम श्रीये नमः या मंत्राचा जप करत राहा किंवा लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचा जप करतच राहायचं आहे आपल्याला. मग ही कृती आपल्याला झाल्यावर त्यांची पूजा वगैरे करून झाल्यानंतर मग पूर्ण हे साहित्य आपण त्याच्यामध्ये टाकून दिले आणि वरून आपल्याला ते अख्खे तांदूळ पूर्ण तो गिलास भरेपर्यंत टाकायचा आहे आणि एका देवासमोर देवघरासमोर ठेवायचं आहे. आणि त्या तांदळावरती आपल्याला एक चांदीचा शिक्का असेल तर ते ठेवा, नसेल तर तुम्ही 10 रुपयाचा शिक्का ठेवा आणि त्या शिक्क्याला हळदी कुंकू अर्पण करा आणि धूप ओवाळून घ्या आणि धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे आणि खिरीचं नैवेद्य आपल्याला त्या ह्याला दाखवायचं आहे, कुंजनला दाखवायचं आहे. मग ही सगळी कृती करत असताना आपल्या मनामध्ये ओम श्रीम श्रीये नमः या लक्ष्मी मातेचा मंत्राचा जप करत राहायचं आहे. हे झालं. मग हे झाल्याच्या नंतर नैवेद्य खीर दाखवून झाल्यानंतर आपल्याला सेवा करायची आहे. जर तुम्ही हे नुसतं कुंजन तयार केला आणि सेवा केली नाही तर आपल्याला काहीच फळ भेटणार नाही. फळ आपल्याला भेटते सेवामुळे, सेवेमुळेच आपल्याला फळ भेटते. तर ही सेवा आणि त्याच्यामध्ये एक राहिलं विसरून की लाल कुंज हे मुंज, लाल मुंज तुम्हाला दुकानावर भेटून जाईल. लाल मुंज ते असतात, ते 7 किंवा 5 ते पण टाकू शकता. तर हे सगळे साहित्य घालून सगळे नैवेद्य धूपदीप नैवेद्य झाल्यानंतर आपल्याला श्री सूक्त 16 वेळेस, व्यंकटेश्वर स्तोत्र 21 वेळेस, लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळेस, विष्णू गायत्री मंत्र 16 वेळेस, नवार्ण मंत्र 16 वेळेस आणि कुबेर मंत्र 16 वेळेस ह्या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. तुम्ही हे रोज ही सेवा करायची नाही, फक्त शुक्रवारी, अष्टमी किंवा पौर्णिमेला करायचं आहे किंवा तुम्ही दर शुक्रवार करू शकता किंवा तुम्ही दर शुक्रवार अष्टमी आणि पौर्णिमा करू शकता. यथाशक्ती आता तुम्ही ठरवा. तर ही लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि कर्ज कमी होण्यासाठी आणि धन प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची ही लक्ष्मी कुंजन घरच्या घरी आपल्याला तयारी करायची आहे. हे करून पहा, बघा तुम्हाला किती अनुभव येते. ही लक्ष्मी मातेची अत्यंत महत्त्वाची आणि एक उपायच म्हणा, तोडगा म्हणा आणि धनप्राप्तीसाठी ह्या छोट्या छोट्या असतात, पण ह्यांचं आपल्या जीवनावरती खूप सकारात्मक प्रभाव दिसतो. तर ही छोटीशी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक जरूर करा. व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये.